गेल्या 4 महिन्यांपासून सर्व कामगारांना, माथाडी कामगारांना बाजार समितीमध्ये सटाण्याच्या व्यापाऱ्यांच्या आडमुठेपणामुळे हक्काचे काम आणि मजुरी मिळत नसल्यानं बेरोजगारी आणि उपासमारीची वेळ आली असून दुसरा कोणताही उत्पन्नाचा पर्याय नाही. त्यामुळे प्रचलित पद्धतीनं कामगारांना काम मिळावं यासाठी हे आमरण साखळी उपोषण करत आहोत. यावेळेस त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना यावेळेस निवेदन देण्यात आलं आहे. प्रचलित पद्धतीनं कामगारांना काम मिळावं यासाठी आपल्या कार्यालयाकडून कामगारांना सहकार्य मिळावं आणि त्यांना न्याय मिळण्याकरिता मदत व्हावी अशी कामगारांतर्फे विनंती करण्यात आली आहे. कामगारांची व्यथा समजून आपण कामगारांचा योग्य तो न्याय मिळेल अशी आशा यामध्ये व्यक्त करण्यात आली आहे. कामगार संचालक सटाणा सदिया दगासाळे, मापारी प्रमुख सटाणा धनंजय निशादास भामने, हमाल प्रमुख सटाणा, कामगार संचालक नामपूर शीत विठ्ठल देवो, मापारी प्रमुख नामपूर हिम्मत भेदपकार या यावेळेस उपस्थित होते.
जगदीश बबन खरे, माथाडी कामगार, मापारी, नामपूर सेंटर, नाशिक जिल्हा. आम्ही आमचं काम जवळजवळ 1 एप्रिलपासून तर आजतागायत 31 जुलैपर्यंत आजपर्यंत बंद आहे. प्रचलित पद्धतीने कामगार चालणारं काम आमचा लेवीचा मुद्दा असल्याकारणाने कोर्टात लेवी संदर्भात केस होती. त्या केसचा निकाल युनियनच्या माध्यमातून कामगारांकडून लागला आणि त्याच्यामुळे माथाडी बोर्डाच्या कामगार उपायुक्तांनी नाशिक जिल्ह्यातील व्यापाऱ्यांना लेवीची रक्कम बोर्डात भरा असे पत्रकं काढले. त्याच्यामुळे व्यापाऱ्यांनी मात्र लेवीची रक्कम भरण्याऐवजी जी कामगारांना शेतकऱ्याच्या पावतीतून मिळणारी मजुरी कपात करून देत होते तेच बंद केली 1/4/2024पासून. म्हणून आजपर्यंत नाशिक जिल्ह्यातील कामगार त्यांच्या हक्काच्या कामापासून वंचित आहे. म्हणून हा जो साखळी उपोषणाचा कार्यक्रम आहे, हे नियोजित कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे आम्हाला आमचं हक्काचं काम मिळालं पाहिजे, लेवी मिळाली पाहिजे, हक्काची मजुरी मिळाली पाहिजे. जोपर्यंत आम्हाला नाशिक जिल्ह्यातील सर्व कामगारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण युनियनच्या माध्यमातून चालूच राहील आणि जर न्याय मिळत नसेल तर अजूनही आंदोलन तीव्र उभं करण्यात येईल अशी आमचे सगळ्या कामगारांच्या वतीने विनंती आहे.